गाडी क्रमांक 18 सुटला. एक सुट्टीलाच तासात गेला आणि पड्याला तिघांच्यात लढत चालू आहे. त्यातला दुसरा बाद झाला आणि दोघांच्या मध्ये लढत चालू आहे. इकडे आड्याल पाळतात लक्ष्मीनगरकर आणि पड्याल पाळतात मुळीकवाडीकर. अतिशय सुंदर आणि बबलूचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 18चा निघाला. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कळडोन बुध मुळीकवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं बबलूचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले बेलदरेकरांच्या माणिकची गाडी. सुंदर असे गाडी पळवली बबलू ड्रायव्हर वेचलेकरांनी. गाडी या ठिकाणी सीमीला पात्र. वळवा 20 वळवा.
हे चला 21 ते 30 गाड्या झोपून तयार राहा.
वळा 20 वळा. एकला सिद्धनाथ प्रसन्न किरण सेठ गोडोगडे विरळे. 2 वरती जे हनुमान बसन्न आरुषा आबासाहेब गलांडे वाकसेवाडी. 3 वरती काजा शेख वेळापूर.